ला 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 ला.
येरास.
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचा Yash Patil या यूट्यूब चॅनलवर. तर गाईज, सकाळी सकाळी मी सासरवाडीला आलो, मस्त जेवलो वगैरे, कोंबडा कापला होता, जेवलो वगैरे मस्त. आणि आता घरी आलो, बायको गेली माझी बाहेर म्हणजे आवळे खायला. तर तिथे आवळीच्या सा झाडाच्या साईडला संडास आहे त्यांचा, दोन आहेत डबल आहे बघ असा. तर त्या संडासाच्या कोपऱ्यामध्ये वरती साप आहे कुठला तरी. तर तुम्हाला दाखवतो कसा आहे. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि आता चला बघूया आपण साप
फोटो काढायचा पटकन. फोटो काढ.
कुठं आहे.
दिसते. इथे उभा राहा. उभा तर इकडे बस. जा इथे उभा राहा, जा तिकडे. तिकडे बाथरूमच्या इकडे. दिसला?
ये बापा बापा, साप कसला यो?
साप बघ कसला.
ही हाय कसली मोठा यो. कॉल करा, कॉल करा.
बोलव जरा पकडायला. हुशार आहे, मोठा आहे.
शाला हागाचं वांदे होतील. यो बघा इकडे बघा.
पकडत नाही. कसं करायला.
हो
लय मोठा आहे.
ला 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 ला
हालचाल नको करू.
आला आला इकडे आलाय.
उतरलाय काहीतरी, तिकडची पलाटलाय, मग तो वरतीच आहे. आता साप पकडायला भरपूर ट्राय केला पण भर आणि भरपूर कॉल फिरवलेत, पण काय विषय असा झालाय की साप पकडणारा कोणच नाही. कोण आहे कामावर आहे, कोण नेरूला आहे, तर कोण अलिबागला आहे. आज जवळजवळ सहा सात कॉल फिरवलेत पण साप पकडायला कोणच नाही जवळजवळ. तर काय करू, वाट बघतोय कोणतरी येईल कोणतरी येईल जेणेकरून तो साप करेल. कारण संडासा नाही, हं, चावला बिवला कोण जावा फास फास आली असेल तर कोण संडासा जावा तर निघत असाल हो, चावला बिवला डासा बिसा तर कोणचे नाही कायमची अटकवाचा. तर आता बघूया, अजून कॉल फिरवतोय, कोण येते कोण येते बघतो आम्ही. कोण आला तर नशीब, नाही तर मग सोडतो त्याला, काय करणार, पर्याय नाही. आता काय चावला तर चावला, पर्याय नाही, आला तर बरा. नाही कुठे कसं दिसला साप तुला?
आवलं पारायला गेलतो.
तुला कोणी सांगला आवलं बरा जावला? अरे हे बघ इकडे.
अरे समोर आवलं तवरच दिसतात तर कोण पाराचा नाही.
मग आता
पारा तर मी एकच तिकडे खरोखर साप होता.
मग पळालीस धुंदरे घेत नाही पळालीस, धुंदरे येत नाही पळाली, धुंदरे येत नाही.
तुला सांगायला आलो.
विषय असा आहे का आता हा संडास आहे, म्हणजे त्या संडासाच्या आतमध्ये मागे बघितला तुम्ही आता तो साप आहे. आता भरपूर कॉल फिरवलं तर कोण सगळी जण बाहेर आहेत. आता बघतो, वाट बघतो पकडायला भेटते काय. तर तुम्ही असं सोबत राहा माझ्या. तर आता जाऊया, कोणातरी कॉल फिरतो पहिला ते. <laughs> उसाकलीस
उसके साप पालाचा.
फुला बघ किती आली. साप यांशी डोचकी काढते त्यांशी डोचकी काढते. वाट बघते कोण पकडायला येते का नाही. बघ इथं काय चाललंय? ए, ये साप तिथं आहे, वाट बघतोय बिचारा, कोणतरी नेवायला येईल म्हणा, पण कोण येईना अजून. सगळी कामं आहे मला आहे, त्याच्यामुळं कोण अजून येई नाही. बघू थोडी वाट बघतो कोण येते का नाही, तर मग सोडतो त्याला असंच. त्यांचा जो बाथरूम आहे ना तो भाड्यानं राहतात ना त्यांच्यासाठी आहे, पण तो घराजवळच आहे. हा बघा, हा घर आहे आणि हा बाथरूम आहे. हा भाड्यानं राहतात ना त्यांच्यासाठी आहे. तिचा काय अजून पत्ता नाही, अं, साप नाही, धामण आहे. मी एकाला विचारला, व्हिडिओ पाठवली, तो सांगितले धामण आहे. आता तो कोण पकडायला पण आला नाही, जाऊ दे बरं, नको येऊ, विषय जाऊ दे.
आपण हुसकावचा
आणि तो आता संडासान धामण अटकलेली आहे बाबा.
आता आपण हुसकावचा हुसकावचा आपण
कुणी डबा घेऊन कोण गेला तर खपला. नको नको नको, राहू दे.
चल हं, बाबाशी हुसकाव.
नाही बघू चल. धामण आहे ती, जाय टेन्शन नाही आता. नशीब मनातला वेगळा साप आहे का नाग वगैरे आहे काय, भाई घाबरलो तो. होत कसं काय नाही, बाथरूम आहे ना, कोण जावं तर बाथरूममध्ये पटकन डबा घेऊन ड- डसाचा डबा टाकून पळायला लागेल.
ना पण आपण तर मोठी आहे.
त्यापेक्षा सरकळ बरं, कारण भरपूर मोठे आहे नाही. असू दे, कोणी बघला नाही धामण ती संडासान. बहुतेक ब्लॉग बघूनच भीती वाटेल, चार पाच दिवस कोण जावंच नाही. असू दे, आता त्याला जरा साईडला येतो, टायर वगैरे चालतो पटकन, काही ना काही करतो, उ- उपाय करतो आणि तिला घालवतो. तर तुम्ही असं सोबत राहा माझ्या अजून.
हाय हाय.
हे रस्ते असं वाटत नाही अरे साप पकडायला कोण ये नाही म्हणून आता टायर चालतो का नाही का? बाय बाय कर, काय कर, चांगलं बाय कर.
ब्लॉग साठी मी लिस्टी बिस्टीप लावली. ब्लॉग साठी मी लिस्टी बिस्टीप लावली.
शाबास बेटा.
लोक सापा बघायला आले, ही व्लॉग साठी होतं लिस्टीप लावून आली. देवाला तरी घाबर. साप चालता, सॉरी टायर जाता.
ये यारास.
आवडत टकलावून बघतच नाही सापाला, घाबरत असत. दोन वेळ घाबरवली. कैसा का मेरा मजाक. पाऊस पडतोय म्हणून टायर झालं नाही, मग आता पत्रखडी आणले, आता जालतून झाला तर बरा, ते वासन साप पडल. मी थोबारा बघली तर पळाला नाही.
हा.
काय कुठे
हॅलो हॅलो चालतो.
गेली जायचं परत
गेली मग किती दिसली तुला नाही?
गेली.
टायर झाला न धामण गेली. धामण होती का साप होता काय कळलं नाही. तुम्ही व्लॉगमध्ये सांगा मला नक्की धामण, कारण मी एका सापाला पाठवलं व्हिडिओ, बरं काय आहे, तर तो बोलतो धामण आहे. तर धामण एवढी काली आणि एवढी हळू जात नाही, मला एवढा अंदाज नाही सापाचा काय. तर तुम्ही एकदा कमेंट करून मला नक्की सांगा नक्की साप होता का धामण होता की नाग होता काय होता ते एकदा कमेंट करून मला नक्की सांगा. तर चला आता आता आणि काय विषय आहे की ती गेली पण आता टायर धरला म्हणून ती गेली. तर आता काय करू काय करू, तर आता बायकोनी पिझ्झा बनवलाय घरी ना, तर तो आता खाऊया.
सॉस सॉस असं टाकायचं, याच्यावर नाही टाकायचं.
काय काय टाक
तुझा कोणता आहे?
यो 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 बस. हा सापाच्या नादान उपास राहिलो होतो. तर या आता पिझ्झा खावाला.
या गाईज गावठी पिझ्झा खावाला.
कसला
गावठी पिझ्झा.
गावठी पिझ्झा खावाला होतो या.
एवढी काय
चालतंय. तर फायनली गाईज आता साप काय भेटला नाही, तर त्याच्यामुळे आता घरी आलो. घरी पोहोचलो आणि आता हा बघा पाऊस जोरात आलाय. घरी पोहोचलो पोहोचलो आणि पाऊस जोराचा आलेला आहे. या साईडला आहे ना एक मोर आहे, तो संध्याकाळच्या टायमाला मस्त ओरडतोय, लय भारी वाटतं, जबरदस्त एकदम. एकदा तर त्याला बघायला जावं लागेल, मस्त हवा येते. जवळ जंगलात कोण जाईल पण. तर गाईज आता बऱ्याच टायमानंतर शूट वगैरे केली वगैरे मगाशी, आणि आता बऱ्याच टायमानंतर आता काय करू काय करू, आज माझ्या लाडक्या बहिणीचा वाढदिवस आहे, तर वाढदिवसानिमित्त चाललो घरी तिच्या केक वगैरे कापायला. पण पाऊस एवढा पडतोय, आता मी तिच्या घराच्या बाहेर थांबलोय. बघा पाऊस, भरपूर पाऊस, भरपूर भरपूर एवढा पाऊस पडतोय,
डायरेक्ट भिजालो, डायरेक्ट भिजालो.
केकच भिजल डायरेक्ट. असू दे, तर तरी भिजलं तर भिजलं तरी पण आपण जाऊया. तर चला आता आपण केक कापायला जाऊया. जाऊ ना कुठे? ला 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 ला.
Happy birthday, dear Happy birthday to you. Bye bye. चालेल दे, चालेल दे, लवकर चालेल दे. Bye bye.
Bye bye.
Happy birthday, happy birthday Viyansh. आयला अजून अजून एकदा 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 लवकर लवकर Viyansh. Bye bye
Bye bye.
Bye bye. आता घरी पोहोचलोय. केक वगैरे कापला, मस्त बरा वाटला. केक वगैरे कापला, खाला बिला, तर बरा वाटला. तर गाईज आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि गाईज आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. आणि तो साप कसा वाटला तो पण मला सांगा. तर बाय बाय. आणि हो, सबस्क्राईब नक्की करा हो. आता लवकरच तीनशे के करायचं आहेत आपल्याला. Bye bye.